नमस्कार, Geeta's Recipe तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण वाळलेल्या हरभऱ्या पानाची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. चला रेसिपीला सुरू करूया. इथे दोन वाट्या हरभऱ्याची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याच्यात एक दोन टेबलस्पून त्याला ज्वारीचं पीठ लावायचं आहे आणि ते सगळं मिक्स करायचं आहे. एकसारखं सगळीकडे ती भाजीला आपण पीठ लावून घ्यायचं आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल कडल्यानंतर त्यात छोटा एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की एक मोठा गड्डा लसूण ठेचून घेतलेला आहे, ते लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूण पाकळ्या टाकून त्या चांगल्या भाजायच्या आहेत, खरपूस अशा भाजायच्या आहेत. हे बघा, लसूण पाकळ्या आपल्या चांगल्या भाजलेल्या आहेत. तर एक टेबलस्पून मिरची पेस्ट टाकायची आहे. मिरची पेस्ट ही तेलात चांगली भाजायची, चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची भाजल्यानंतर एक अर्धा चमचा त्यात हळद घालायची आहे आणि तेही चांगलं हलवायचं. त्यात अंदाजे दोन पेले पाणी घालायचं आहे आणि हे पाणी चांगलं उकळू द्यायचं. आणि इकडे तोपर्यंत पाणी उकळते तोपर्यंत एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, ते अर्धवट कुटून घ्यायचे आहेत. या अशा पद्धतीनं अर्धवट कुटून घ्यायचे आणि या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून चांगलं हलवायचं. आणखीन याला आता उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि ते आपण पीठ लावून जी भाजी ठेवलेली होती ती भाजी यात हळूहळू सोडायची आहे. एकदम सगळी ओतायची नाही. एका हातानं भाजी घालायची आणि एका हातानं हलवायचं, असं करत ह्यात भाजी सगळी घालायची आहे आणि भाजी सगळी एकसारखी यात हलवायची आहे. ही अशी एकसारखी करायची आहे आणि एकसारखी करून आता ही भाजी एकसारखी केलेली आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता ही पाच ते सात मिनटं ही भाजी शिजलेली आहे. आता हलवून बघूया.
चांगली हलवायची आहे. बारीक गॅस ठेवायचा म्हणजे खाली डसत नाही. आता आपली भाजी झालेली आहे. तर गॅस बंद करून त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. तर तुम्हाला ही हरभऱ्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि इथून पुढे नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा.